महाविकास आघाडीचा मी मागे म्हणालो होतो की एकत्र त्यावेळेच्या परिस्थितीनुसार आपण चाळीस जागा जिंकू शकतो असं मी त्यावेळेस म्हणालो होतो, मिनिमम चाळीस जागा. परवा दिवशी मला असं प्रेसने असंच विचारलं की समजा युती झाली नाही असं धरून चाला आणि तुम्हाला एकटं लढावं लागलं तर या स्थितीमध्ये तुम्ही किती जागा शिव जिंकू शकता? ते मी त्यांना असं म्हणालो की मिनिमम सहा. आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी आणि बीजेपी यांच्याच मधला असणारा सामना होईल अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, सहा जागा जर वंचितच्या निवडून येतील तर महाविकास आघाडीच्या जागा किती पडतील वंचितमुळे? त्या जागांचा आकडा किती असेल?
मी आपल्याला जे म्हणालो आहे की आम्ही वेगळे लढलो तर महाराष्ट्रामध्ये वंचित वर्सेस बीजेपी अशी लढत आहे आणि अशा लढतीमध्ये कोणाच्या किती पडतील याच्यापेक्षा आम्हाला किती कमी करण्याचा प्रयत्न होईल हा त्याच्यातला भाग.
बाळासाहेब
पुन्हा हा बोल,
बाळासाहेब तुम्ही म्हणता की तुमची लढत भाजपसोबत होईल, म्हणजे महाविकास आघाडीची महाराष्ट्रात ताकद नाही असा याचा अर्थ समजायचा?
एक लक्षात आपण ठेवलं पाहिजे, या निवडणुकीच्या अगोदरच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना आणि बीजेपी यांची युती होती, तेव्हा बीजेपी तेवीस जागा तेवीस जागांवरती लढत होती आणि उरलेल्या जागांवरती गेले वीस वर्ष ते लढलेले नाही. दुसरं असं आहे की काँग्रेस आणि एनसीपी हे सुद्धा दोन हजार चार पासून एकत्र लढतायत आहेत अशी परिस्थिती आहे. त्यांचा समझोत्याचा फॉर्म्युला तोच, त्यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला सुद्धा तोच.
त्याच्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये काँग्रेस लढली नाही तिथे त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आणि ज्या ठिकाणी एन सी पी लढली नाही त्या ठिकाणी त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे. तेव्हा आम्ही आम्ही असणारा त्या सगळ्यांना असं म्हटलंय की ही रियालिटी लक्षात घेऊन तुम्ही आपसातलं सेटलमेंट करा.
बाळासाहेब बाळासाहेब एकंदरीत परिस्थिती पाहता असं वाटते का की तुमचं त्यांच्याशी जमेल असं?
आमचा शेवटपर्यंत जुळवण्याचा प्रयत्न राहणार.
बाळासाहेब, शरद पवारांनी आता एक स्टेटमेंट केलं की वंचितला पाच चार ते पाच जागा आम्ही देऊ शकतो.
अजून आम्हाला कळवण्यात आलेलं नाही. माझ्या बाजूलाच असताना डॉक्टर धैर्यवान पुंडकर बसलेले आहेत की जे वाटाघाटी चालतात आणि त्यांच्याबरोबर संपर्कात आहे. या पत्रकार परिषदेला येण्याच्या अगोदरच मी असं विचारलं होतं, तिकडनं काही निरोप आलेला आहे का? तर त्यांनी असं म्हटलंय मला काहीही निरोप आलेला नाही.
बाळासाहेब, जवळपास तीन ते चार बैठका झाल्या, तुमचे प्रतिनिधी एका बैठकीला आपण पण होतो, दोन बैठक तर तीन झालं.
म्हणजे दोन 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 झाल्या, दोन नाही तीन झाल्या.
तर बाळासाहेब, वंचित महाविकास आघाडीचा घटक आहे की नाही आहे, हा, हा संभ्रम अद्यापही आहे महाराष्ट्राला, तर तुम्ही काय सांगाल?
तो संभ्रम आम्हालाही आहे की आम्ही निमंत्रक आहोत की घटक आहोत, तो संभ्रम आम्हालाही आहे.
सेक्युलर मताचा बाळासाहेब अजूनही विश्वास बसत नाही, ही गोष्ट महत्वाची आहे. सेक्युलर वोटर विश्वास बसत नाही जोपर्यंत तुम्ही
मी म्हणूनच म्हणालो की सेक्युलर मतदाराला विश्वासासाठी घेण्यासाठी मला जे पाऊल सुचलं ते आम्ही सांगितलं, याच्यापेक्षा दुसरं पाऊल असू शकतं.
ते बी बरोबर आहे.
बाळासाहेब, अकोल्यात prakash ambedkar आहेत, नंतर प्राध्यापक राजेंद्र साळुंके वर्धा आणि चंद्रहार पाटील सांगली असे तीन उमेदवार फायनल झाले असे असं बोललं जाते. त्याचे संकेत स्पष्टपणे तुमच्या पक्षाने दिले, तुमची उमेदवारी तुम्ही स्वतः जाहीर केली.
ते माझी तर उमेदवारी मी जाहीर ही बोलणी ही बोलणी होण्याच्या अगोदरच जाहीर केली होती.
आपण वर्ध्याचं जर म्हणत असाल तर मी ती सगळी क्लिप्स ऐकलेली आहे. वर्तमान जे काही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, त्यांनी असं म्हटलं की आम्ही आमच्या अध्यक्षाला लिहिलेलं पत्र आहे आणि त्या अध्यक्षाच्या पत्रामध्ये आम्ही उमेदवाराचं नाव सुचवलेलं आहे आणि त्या बैठकीमध्ये आग्रह धरा की वर्धा आपल्याला मिळालं पाहिजे, हा त्या पत्राचा आशय आहे. दुर्दैवाने त्या आशयाचं असं धरलं जाते की आम्ही म्हणजे वर्धा डिस्ट्रिक्टनी कॅन्डिडेट घोषित केलेला आहे. जी काही आमच्या कार्य करण्याची जी पद्धत आहे त्या ह्याच्यामध्ये जिल्हा कमिटीला उमेदवार डिसाईड करणं किंवा डिक्लेअर करणं हा दोन्ही अधिकार आहे. डिसाईड आणि डिक्लेअर हे एकतर पक्षाचे अध्यक्ष ती करतात किंवा त्यांनी नॉमिनेट केलेली कमिटी आहे ती करते.
Is a decided, ते डिसाइडेड आहे मग, म्हणजे पक्षानं तिथल्या लोकल बॉडीला.
पक्षाने डिसाईडच केलेलं नाहीये. त्यांनी पक्षाध्यक्षांना लिहिलेलं पत्र आहे की आमची बैठक झाली, आमच्या बैठकीमध्ये अमुक अमुक उमेदवार आहे, हे योग्य आहे, आपल्या पक्षाच्या वतीने ते लढणार, पक्षाचे सभासद आहेत आणि यांच्यासाठी वाटाघाटीमध्ये आग्रह धरा, असं ते आशयाचं पत्र आहे.
बरं, चंद्रहार पाटलांच्या संदर्भात काय?
आम्ही आठ तारखेला आमची भूमिका त्याबद्दल तयार क्लिअर करणार आहोत.
सध्याच्या परिस्थितीत किती जागा आता डिक्लेअर झालेल्या आहेत वंचितच्या?
बाळासाहेब
कोणाच्या? झिरो.
वंचितच्या.
मी एक सॉरी एक
बाळासाहेब महाविकास आघाडीसोबत जर जमलं नाही तर किती ठिकाणी आपण म्हणजे बहु वंचित बहुजन करून लढणार आहात राज्यात?
कमिटी बसून डिसाईड करू पुढचा कोर्स ऑफ ऍक्शन.
बाळासाहेब, देशभरात आणि प्रामुख्याने महाराष्ट्राचा विचार केला तर नरेंद्र मोदींच्या विरोधात एक रोखठोक भूमिका जी आहे ते आपण घेत आहात. त्यांनी काल त्यांची उमेदवारी जाहीर झाली वाराणसीमधून. नरेंद्र मोदी वर्सेस prakash ambedkar हा सामना पाहायला मिळू शकतो का थेट?
नाही, मी आपला अकोल्यातच लढणार, त्यांनी अकोल्यात येऊन लढावं माझं म्हणणं, मग आमने सामने होईल ना.
बाळासाहेब, राजकीय पक्ष जे आहेत ते ईव्हीएमच्या संदर्भात संभ्रम आहेत आताही, परंतु बॅलेट पेपरचा आग्रह धरत नाही आहे. आणि नरेंद्र मोदी म्हणतात की बा अबकी बार चारसो पार, तर कशाच्या आधारावर?
सात तारखेला ईव्हीएमच्या संदर्भातलं एक डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे असं मी ऐकतोय मुंबईमध्ये. ते होईपर्यंत मी जरा थांबणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी माझी आमची भूमिका आम्ही असं हे करू.
बाळासाहेब, क्लोजर रिपोर्ट जो आहे अजित पवारांच्या त्या केस संदर्भातला, तो दाखल करण्याला विरोध केलेला आहे आर्थिक गुन्हे शाखेला ईडीनं, तर त्यांच्यावरती टांगती तलवार अद्याप कायम आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे की घोटाळा झालेला आहे हा बरोबर आहे. अधिकारी त्याच्यामधले जे आहेत तेही पुढे आलेले आहेत. तिथे असणारं एवढंच फक्त मी नमूद करेन, या अधिकाऱ्याच्या दृष्टिकोनातून सत्ता बदल होता कामा नये, पण सत्ता बदल झाला, प्रॉपर ड्युटी न करण्यासाठी त्यांना जी काही कायद्याची सजा आहे त्याला आग्रह आमचा पक्ष धरणार.